नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नाशिक जिल्ह्यातील नाशिक मध्य या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात नाशिक महानगरपालिकेतील वार्ड क्रमांक 27 ते 29, 36 ते 39, 43, 44, 61 ते 66 आणि 81 ते 87 या वार्डांचा समावेश होतो. विशेष करून या मतदारसंघामध्ये शहरी भागाचा समावेश होतो आणि गोदाकाठचा पूर्ण प्रदेश या मतदारसंघाअंतर्गत येतो. म्हणजे शहरातील मध्यभागी जो की नाशिकचा जुन्या नाशिकचा जो भाग आहे तो या मतदारसंघाअंतर्गत येतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघास 124 क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नाशिकमध्ये एकूण 15 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघ नाशिक लोकसभा, 6 विधानसभा मतदारसंघ हे दिंडोरी लोकसभा आणि 3 विधानसभा मतदारसंघ हे धुळे लोकसभा मतदारसंघाला जोडलेले आहेत. तर नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघ हा नाशिक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि ह्या नाशिकच्या लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण हा नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघ इथं ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. 2009 पर्यंत हा विधानसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि मागील 3 निवडणुकांमध्ये काँग्रेसचा उमेदवार इथून निवडून येऊ शकला नाही. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपच्या उमेदवार देवयानी फरांदे या विजयी झाल्या होत्या. त्यांना 73,460 मते मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात असणाऱ्या काँग्रेसच्या हेमलता पाटील यांना 45,062 मते मिळाली होती. अशा प्रकारे 28,398 मताच्या मताधिक्याने देवयानी फरांदे या 2019च्या विधानसभा निवडणुकीत या नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या. 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील देवयानी फरांदे याच या मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या.
2009च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वसंत गीते हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. विशेष करून 2009च्या विधानसभा निवडणुकीत मनसेने या नाशिक शहरातील विधानसभा मतदारसंघावर आपलं वर्चस्व निर्माण केलं होतं आणि 2014 पासून या भाजपच्या उमेदवाराने हे शहरातील तिन्ही मतदारसंघ जिंकलेले आपल्याला दिसून येते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच राजकीय पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मतविभाजन मोठ्या प्रमाणावरती झालं होतं आणि या 2014च्या विधानसभा निवडणुकीत मनसेचे विद्यमान आमदार वसंत गीते यांचा पराभव करून देवयानी फरांदे यांनी ही 2014ची विधानसभा निवडणूक जिंकली होती. काँग्रेसच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची तर शिवसेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या 2014च्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा काँग्रेसला तर युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती आणि भाजपच्या देवयानी फरांदे यांनी काँग्रेसच्या हेमलता पाटील यांचा पराभव या 2019च्या विधानसभा निवडणुकीत केला होता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने नितीन भोसले यांना उमेदवारी दिली होती, त्यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.